नमस्कार, Megha Khillare YouTube चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज रेसिपी घेऊन आलेली आहे रव्याचे मोदक कसे बनवायचे. नवीन मुलींना वगैरे आणि म्हणजे हाऊसवाईफला पण ब काही काही बनवता येत नाही, त्यांच्यासाठी ही रेसिपी घेऊन आलेली आहे. सोप्या पद्धतीत आणि सोप्या म्हणजे लवकरात लवकर बनण्यासाठी आहे. तर चला आपण बघूया. माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज करून घ्या आणि नोटिफिकेशनला पण क्लिक करून घ्या की तुमच्यापर्यंत माझा व्हिडिओ टाकल्या टाकल्या येईल. आणि विदर्भाच्या मुलीला प्लीज सपोर्ट करा. बाय, बघूया रेसिपी.
आपण बघूया मोदकसाठी काय काय लागते रव्याच्या. तर या रवा घेतला आहे या कपाने मोजून एक कप. खोबरखीस घेतलं आहे आपल्या आवडीनुसार जेवढं लागतं तेवढं. आणि साखर घेतली, या रवा एक कप तर अर्धा कप साखर घ्यायची. आणि पाणी घेतलं आणि तूप, हे दोन इलायची आणि साखर मिक्सरमध्ये काढून घ्यायची. तेव्हा लवकर ॲब्झॉर्ब करते रव रवा. तूप घेतलं दोन चम्मच, तुमच्या हिशोबाने तुम्ही घेऊ शकता. एवढूशा सामानामध्ये किती छान बनतात मोदक. पॅन ठेवला मी, तूप टाकलं. ते फ्रीज असल्या फ्रीजमध्ये असल्यामुळं तूप थंडीमुळे तडतडत आहे. मी आधी काढून नाही ठेवलं, तुम्ही नक्की काढून ठेवा. तूप गरम केलं, रवा टाकला याच्यात. रवा चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचा, पिठाळ लागला नाही पाहिजे. स्लो मीडियम स्लो मीडियममध्येच भाजून रवा, जेणेकरून कच्चे वगैरे लागलं नाही पाहिजे. थोडा टाईम लागला तर चालेल, पण रवा चांगल्या प्रकारे भाजला गेला पाहिजे.
थोडासा लाल झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये खोबऱ्याचं किस टाकून घ्यायचा आणि थोडंसं थोडं पाच दहा मिनटं फिरून घ्यायचं, कारण की मग खोबऱ्याचा किस पण कुरकुरीत लागते, कच्चा राहत नाही. हे मोदक एकदा नक्की करून पहा तुम्ही. बाप्पा आले की गणपती बाप्पा मोरया. गणपतीची उत्सुकता सगळ्यांनाच आहे आता. आता याच्यामध्ये आपण थोडंसं फिरून घेऊ आणि याच्यामध्ये आता पाणी थोडं थोडं करून टाकायचं, एकदम पाणी टाकायचं नाही. एकदम टाकलं पातळ झालं तर मग मोदक बनणार नाही. थोडं थोडं टाकायचं. बघा मी कसं टाकलं, बघा किती मस्त बातच रवाने पाणी सोकून घेतलं. आणि हे कलर फ्रूट कलर फ्रूट टाकायचा. मी येलोवाला घेतला, येलोवाला छान वाटते. तुम्ही कोणता पण घेऊ शकता कलर, पण येलो तुम्ही मी करश बनवीन ना तेव्हा तुम्हाला कळेल खरंच येलोवाला छान आहे. असं फिरून फास्टमध्ये घ्यायचं थोडंसं. आणि आपण जे साखर मिक्सरमध्ये का ते टाक घ्यायची. तुम्ही याच्यात पिठी साखर पण यूज करू शकता, पण साखरनं थोडं मस्त असतं, स्वीट थोडं गोड असते ना मोदक, त्याच्यामुळं गोड छान वाटते आणि लागते पण. बघा असं फिरून घ्यायचं अशा प्रकारे. बघा कसा रवा सुटसुटीत दिसायला. आता याच्यात इलायचीचं फू कुटलेला बुरादा टाकायचा.
अशा प्रकारे गॅस बंद करून घ्यायचा आणि एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं रव्याचं सारण आणि असं गोल गोल जसं आपण लड्डू बनवतो तसं गोल बनवायचं आणि थोडंसं वरती करून घ्यायचं, टोक बनवायचं जसं मोदकला बनवतात तसं. बघा किती छान प्रकारे बनवलं. आता याला धारा बनवू शकता चम्मचनं अशा प्रकारे. आणि तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल मोदकची, प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा कसे बनवले, छान आहे काय, मिस्टेक झाली का प्लीज. आणि पुढची रेसिपी काय बनवू ते पण सांगा. बघा अशा प्रकारे मी दोन बनवून दाखवले. असं टोक बनवून घ्यायचं, खाली थोडंसं चापट बनवायचं, म्हणजे असं उभं ठेवलं तर तो राहिला पाहिजे मोदक. असं रेषा रेषा लावायच्या, अशा प्रकारे बनवायचे.